स्वामी ओम. राशीचक्रातील सातवी रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा स्वभाव, त्यांचं करिअर, आरोग्य, नातेसंबंध आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय आहेत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तूळ ही राशीचक्रातील सातवी रास. राशीचे स्वामी हे शुक्र, त्याचं चिन्ह किंवा प्रतीक तराजू आणि तूळ राशीचं तत्व हे वायू तत्व. आता कसे असतात बरं हे लोक? तर आपल्या लक्षात आलं असेल, स्वामी शुक्र असल्यामुळं अर्थातच शुक्राचे सगळे गुणधर्म यांच्यामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे हे सौंदर्याचे भोगते असतात. यांना प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य शोधून त्याचा आनंद कसा घ्यायचा हे माहिती असतं. तर या लोकांमध्ये अजून एक गोष्ट म्हणजे हे खूप रसिक असतात. बोलणं अत्यंत गोड आणि लाघवी, म्हणजे यांचं बोलणं ऐकूनच कुणी यांच्या प्रेमात पडावं. सौंदर्याचे भोगते असतात, दयाळू असतात, त्याच्यानंतर बुद्धिमान खूप असतात, समतोल असतात. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणतीही गोष्ट निर्णय घेताना कायम दोन्ही बाजूचा विचार करून मग निर्णय घेतात, घाई गडबडीमध्ये घेत नाही. थोडे विलासी असतात किंवा मौज मजा करायला आवडते. स्वभाव यांचा सौम्य असतो. त्याच्यानंतर आकर्षक असतात, हे खूप त्यांची आकर्षक पर्सनॅलिटी असते. संतुलित असतात, न्यायप्रिय असतात, सामाजिक असतात, सोशल फंक्शन्समध्ये वगैरे ॲक्टिव्ह असतात, सौंदर्यप्रेमी असतात. कोणत्याही गोष्टीत म्हणजे सुंदर किंवा छान आकर्षक गोष्टी यांना फार आवडतात. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर पोहे, म्हणजे एखाद्या महिलेने पोहे केले तर असे नुसते पोहे देणार नाही, मग ह्या त्याच्यावर छान खोबरं टाकतील, कोथिंबीर टाकतील आणि छान ते डेकोरेट करून देतील. म्हणजे यांना म्हणजे कोणतं सौंदर्य आवडतंही आणि ते त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये त्या त्या आणायचा प्रयत्न करत असतात. समजून घेतात प्रत्येक गोष्ट. त्याच्यानंतर आता ह्यांच्यासाठी करिअर कोणतं चांगलं, तर हे कला, फॅशन डिझायनिंग, ब्युटी पार्लर किंवा सौंदर्य प्रसाधनांचा उद्योग करू शकतात, न्यायालयामध्ये जाऊ शकतात, वकील होऊ शकतात चांगले, पी आर ओ म्हणजे पब्लिक रिलेशन ऑफिसर होऊ शकतात. त्याच्यानंतर बँकिंग आहे छान, सोशल मीडिया, हॉटेल इंडस्ट्री आपण म्हणलो तसं फिल्म इंडस्ट्री, कला म्हणजे कलेशी रिलेटेड कोणतंही फिल्म किंवा नाट्य ह्यामध्ये जाऊ शकतात. चांगले टीचर होऊ शकतात. फोटोग्राफी, कारण फोटोग्राफी पण काय तुम्ही सुंदर पिक्चर वगैरे काढता ना, जिथं कुठं हे आहे ते सगळे क्षेत्र ह्यांच्यासाठी खूप छान आहेत. त्याच्यानंतर हे कोणताही बिझनेस खूप छान करू शकतात, ब्रँडेड गोष्टींचा बिझनेस करू शकतात किंवा गोड पदार्थांचं म्हणजे मिठाईचं दुकान वगैरे टाकू शकतात. तर हे काही उद्योग आहेत जिथे हे फ्लरिश करू शकतात छान. तूळ राशीच्या महिला कशा असतात, तर या महिला आपण आत्तापर्यंत पाहिलंच, शुक्र असल्यामुळे या खूप आकर्षक असतात. तूळ राशीची महिला म्हणजे आकर्षण आणि संतुलनाचं प्रतीक. यांच्या हसण्यानी, बोलण्यानी, म्हणजे यांचं हसणं आणि बोलणं असं असतं की लोक आपोआप यांच्याकडे आकर्षित होतात.
दिसायला खूप छान असतात, पर्सनॅलिटी यांची खूप छान असते. त्याच्यानंतर सौंदर्यप्रेमी असतात, नम्र असतात, समतोल असतात. आता इथं महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कुठल्याही वादात पडल्या तर दोन्ही बाजूचं आधी ऐकून घेणार आणि मग निर्णय घेणार. तर या काही क्वालिटीज करिअरमध्ये म्हणजे खूप मोठ्या पदावर जाऊ शकतात. संबंध नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर या प्रेमामध्ये खूप मध्ये खूप भावनिक समर्पित अशा असतात. जोडीदाराकडून यांना प्रेम, आदर आणि संवाद याची अपेक्षा असते. हे फक्त फिजिकल अपिअरन्सवर जात नाही, म्हणजे फक्त तो जोडीदार दिसायला छान असावा असं नाही, तर तो इमोशनली कनेक्टेड असावा, म्हणजे भावनिक कनेक्शनही असायला पाहिजे असं यांना वाटत असतं. नात्याला हंड्रेड पर्सेंट देतात. आता आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना कंबरदुखी, पाठदुखी किंवा मग व्हायरल इन्फेक्शन्स, स्किन प्रॉब्लेम म्हणजे त्वचेशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यानंतर डायबिटीस, मधुमेह आणि मानसिक ताण, त्याच्यामुळे स्ट्रेस आणि एन्झायटीमुळे होणारा त्रास, ह्या काही आरोग्याच्या तक्रारी यांना होऊ शकतात. तर यांच्यासाठी शुभ रंग सांगायचे झाले तर सहा, पंधरा आणि चोवीस. शुभ रंग सांगायचे झाले तर पांढरा, गुलाबी आणि फिकट निळा. आणि शुभ दिवस शुक्रवार. आता यांनी उपाय काय करायचे? शुक्रवारी देवीच्या मंदिरात जायचं, देवीचं दर्शन घ्यायचं छान मनोभावे आणि देवीला गुलाबाचं फूल अर्पण करायचं. ओम शुक्राय नमः हा मंत्र तुम्ही जप करू शकता. ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर घरामध्ये फुलं ठेवायची सवय असेल, म्हणजे फुलं ठेवायला ठेवायला आवडत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त सुवासिक पांढरी फुलं जर घरामध्ये ठेवली तर तुमच्या घराचा ओरा एकदम बदलून जाईल आणि तुम्हाला खूप छान वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तूळ राशीची महिला असा किंवा पुरुष असा, महिलांचा आदर करायचा. तर या काही गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये आणखीन जिथं असाल त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊ शकता. तर तुमची रास कोणती आहे मला कमेंट करा आणि माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तरीही मला कमेंट करा. आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन राशीची माहिती घेऊन लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.